उत्तर भारतातील पारंपरिक सूर्यपूजेचा सण म्हणून ओळखली जाणारी छट पूजा नेरळ जवळील उल्हास नदीच्या दहिवली मालेगाव तीरावर मोठ्या भक्तिभावाने पार पडली. या ठिकाणी पहाटेपासूनच भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. छटपूजा ही मुख्यत्वे उत्तर भारतातील स्त्रिया करीत असलेली एक प्रकारची सूर्यपूजा आहे. छटव्रत स्वीकारून ही पूजा केली जाते. या व्रतादरम्यान स्त्रिया निर्जल उपवास करत असतात आणि सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करून हा उपवास सोडतात. हे व्रत सौभाग्य, समृद्धी आणि संतान प्राप्तीसाठी करण्यात येते. बिहार आणि झारखंडसह देशभरातील उत्तर भारतीय मोठ्या श्रद्धेने हा सण साजरा करतात. नेरळ जवळील उल्हास नदीच्या तीरावर पहाटे तीन वाजल्यापासूनच पूजेची तयारी सुरू झाली होती. महिलांनी टोपल्यांमध्ये नारळ, फळ, ऊस आणि इतर पूजेचे साहित्य ठेवून भक्तिभावाने सूर्यदेवाची आराधना केली. सूर्योदय होताच सर्वांनी नदीकाठी उभे राहून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केले आणि प्रार्थना केली. या सोहळ्याला कोल्हारे ग्रामपंचायत सरपंच महेश विर्ले यांनी आपल्या परिवारासह उपस्थिती दर्शवली होती. मागील पाच वर्षापासून आम्ही कोल्हारे, बोपेले, धामोते तसेच नेरळ परिसरातील उत्तर भारतीय बांधवांसाठी उल्हास नदीच्या तीरावर छट पूजेचे आयोजन करत आलो आहोत. हा उत्सव सर्व समाजांना एकत्र आणणारा आणि भक्तिभाव वाढवणारा आहे, असे सरपंच महेश विर्ले यांनी यावेळी सांगितले.
मेरे प्रथम सभी जो मेरे भाई बहन यहाँ पे उपस्थित है, सबको छठ पूजा की हार्दिक शुभकामनाएं। और हर साल, मतलब ये लगभग पांचवा साल है कि हम सबके साथ यहाँ पे छठ पूजा मना रहे हैं। एक बहुत ही पवित्र सण है ये, जो महापर्व है। इसमें मेरे ख्याल से चार दिन लोग उपवास करते हैं। पहले दो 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 दिन घर पे करते हैं, दो दिन यहाँ पे आके करते हैं और उगता सूर्य, डूबता सूर्य, दोनों सूर्य की पूजा में और सबके आयुष, मतलब सबके लिए जो प्रार्थना है, ये प्रार्थना हम हर साल इनके साथ ये त्यौहार मनाते हैं। बहुत अच्छा लगता है। जो मेरा पूरा जो कोल्हारे ग्राम पंचायत में जितने सारे लोग आते हैं, बाकी नेरल आजू बाजू से सबका सबका स्वागत हर साल करते हैं, इस साल भी। और हमें बहुत आनंद होता है इस साल, हर साल कि हमें ये करने का मौका मिला है, क्योंकि ये वहाँ पे जो होने वाली पूजा है, यहाँ पे हमें ये अनुभव करने के लिए मिल रही है। तो बहुत बहुत शुक्रिया जो सब लोग एकदम शांति से, सहयोग से, सब एकदम प्रेम भाव से इस पूजा में शामिल होते हैं और।